नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात महिलांच्या संतापाचा उद्रेक. नराधमाला भर चौकात विवस्त्र करून चोप द्या अशी महिलांकडून संतप्त प्रतिक्रिया. उरण येथील मोरा येथे राहणाऱ्या 3 वर्षीय चिमुरडीवर शेजारी राहणाऱ्या 50 वर्षीय दिनेश नितेकर या इस्माने अमानवी कृत्य केल्याच्या निषेधार्थ अत्याचार करणाऱ्या या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी उरणची जनता करत आहे. 13 जानेवारी रोजी पीडित मुलगी घरासमोर खेळत असताना शेजारील दिनेश नितेकर यांनी केलेल्या अत्याचाराविरोधात आरोपीस 5 दिवसाची पोलीस कस्टडी ठेवण्यात आली आहे. दिनांक 21 जानेवारी रोजी उरण पोलीस ठाण्यात या विषयावर संतप्त महिलांनी एकत्र येऊन अत्याचाराविरोधात आवाज उठवला. त्याचबरोबर सायंकाळी 6 वाजता मोरा येथील श्री एकवीरा आईच्या मंदिरा परिसरात महिला आघाडीच्या नेत्या सीमाताई घरत यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन आरोपीला फास्ट ट्रॅकवर शिक्षा होऊन पीडित चिमुरडीला न्याय मिळावा म्हणून जमलेल्या महिलांच्या सह्यांचा अर्ज मोरा पोलीस ठाण्यात देण्यात आला. यावेळी पीडित मुलगी, तिची आई, काकी तिथे हजर होत्या. पीडितेच्या काकींनी घडलेला अमानुष प्रकार व त्यानंतर त्यांना मिळालेली वागणूक याविषयी सविस्तर कथन केले. उरण सामाजिक संस्था महिला विभाग अध्यक्षा सीमाताई घरत, जनवादी महिला अध्यक्षा हेमलता पाटील, सामाजिक कार्यकर्ते नरेश रहाळकर, शहर अध्यक्षा नयना पाटील, वंदना पवार, दीपा कोळी, सामाजिक कार्यकर्त्या प्रिया शहा, सरिता, पत्रकार पूजा पवार, तृप्ती भोईर व बहुसंख्येने मोरा उरणमधील महिला हजर होत्या. जमलेल्या सर्व महिलांनी मोरा पोलीस स्टेशनला अर्ज सादर करताना यावेळी ACP Vishal Nehul sir, Mora police station अधिकारी Kamble PI sir, Uran police स्टेशनचे जितेंद्र मिसाळ साहेब उपस्थित होते. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या आरोपीस भर चौकात विवस्त्र करून चोप दिला पाहिजे, नाहीतर ताबडतोब फाशी देण्यात यावी अशी मागणी उरणच्या समस्त महिला वर्गाकडून करण्यात येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
तर आम्ही त्या दिवशी दुपारी 1:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला गेलो. दुपारी 1:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला गेलो तर आम्हाला तिथे कंप्लेंट नोंदवायला सांगितली ना डॉक्टरांनी पण. तर आम्ही तिथे नोंदवणीसाठी 1:30 वाजता गेल्यावरती खूप वेळ लावला त्यांनी. संध्याकाळी आम्हाला जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. मुलीला, मुलीच्या आईला खाण्यापिण्याची काही सोय पण नाही केली त्यांनी. आणि तिला भूक लागलेली तरीही त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेरचं देऊ नका तिला, बाहेरचं देऊ नका. आम्ही तिला खायचं होतं वडापाव वगैरे, आम्ही घेऊन गेलो, बाहेरचं देऊ नका. मग तुम्ही पण काहीतरी सोय करा ना तिथे. एवढा वेळ ते बाळ घेऊन आम्ही तिथे बसलोय. दुपारी 1:30 वाजल्यापासून आम्ही बसलो होतो ते रात्री 10 वाजेपर्यंत तिथे मोरा पोलीस स्टेशनला.
कुठे?
आणि त्याच्यानंतर दवाखान्यात गेलो आम्ही. दवाखान्यात पण तिथे पण टंगळ बंगळ चाललेली. हळूहळू सगळं काम चालत होतं. हॉस्पिटल आपला इंदिरा गांधी हॉस्पिटल, तर तिथे पण आम्ही 11:30 वाजेपर्यंत तरी होतो.
इंदिरा गांधी.
असंच सगळं चालू होतं, स्लो गाडी चालू होती त्यांची. आम्हाला बोलतात की तुमचं काम होईल होईल होईल, पण आम्ही खूप वेळ तिथे बसलो. पण आम्हाला नंतरला त्या लोकांनी, इंदिरा गांधी डॉक्टर आहेत ना, तिथे त्यांनी आम्हाला नंतर असंच घरी पाठवलं. मुलीला असं वरवर चेक केलं आणि तुम्ही घरी जा असे म्हणून. मग आम्ही घरी आलो.
त्यांची कामच तशी आहेत.
मुलीला ताप पण होता त्या दिवशी, दिवसभर पण ताप होता आणि त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं.
हे घ्या, सह्या करा, पुढे द्या.
तरी आम्ही दिवसभर 1:30 वाजल्यापासून आम्ही ते पोलीस स्टेशनला, मोरा पोलीस स्टेशनला बसून राहिलो मुलीला घेऊन.
मोरा पोलीस स्टेशनची कामच तशी आहेत, सगळी स्लो, आणि इंदिरा गांधी त्याच्या डबल स्लो.
हो, तिथे पण आमची काहीच केअर नाही केली.
नाहीच घेत.
हां,
इतर कंप्लेंट द्यायला जा तरी नाही घेत.
नाही केलं. आणि असं होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र
रिअलिटी आहे.
लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा होण्याबाबत उरण मोरा रहिवासी महिला व सामाजिक संस्थेच्या महिला आणि सर्व विनंतीपूर्वक अर्ज करतो की उरण मोरा येथील या 3 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर कठोर शिक्षा करून मोरा येथून अशा विकृत प्रवृत्तीला हद्दपार करण्यात यावे अशी विनंती करत आहोत. आपल्याकडून यावर योग्य ही कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करत आहोत. आपला विश्वासू उरण मोरा रहिवासी.